श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी लापसी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी कोणती गोष्ट लागणार आहे आणि कोणत्या गोष्टीमुळे एकदम सुंदर अशी पौष्टिक लापसी कशी तयार करायची ते आज आपण बघूया. इथे मी साधारण दोन वाटी लापसी घेतलेली आहे. लापसीचा रवा सहज मार्केटमध्ये किराणा दुकानात सहज मिळून जाईल. तर इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहे आणि कुकर घेतलेला आहे, कारण आपल्याला त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरच्या भांड्यात दोन वाटी लापसी टाकलेली आहे आणि मी त्याला कमी गॅसवरती स्लो मीडियमवरती त्याला चांगलं भाजून घेते. जसं आपण रवा भाजून घेतो शिऱ्यासाठी तसंच आपल्याला लापसीलाही व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. आपला इथे रवा छान असा भाजून झालेला आहे, थोडासा ब्राऊन टाईप. आणि याच्यामध्ये साधारण मी दोन वाट्या रवा होता तर त्याच्यामध्ये साधारण मी दीड तांब्या पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजला जाईल, पाणी कमी पडणार नाही. आपली लापसी तयार होईपर्यंत आपण इथे थोडंसं खोबरं मी चाकूने कट करून घेतलेलं आहे, असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे त्या खोबऱ्याचे. आणि थोडेसे मी इथे बदामचेही तुकडे करून घेतले. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये अजून शेंगदाणेही ॲड करू शकता. आणि थोडासा मी इथे गूळही कट करून घेतलेला आहे, साधारण दोन वाट्या इथे गूळ घेतलेला आहे मी. आणि हा आपला रेग्युलर गूळ आहे, चक्की बनवतो तिळाची तो गूळ घ्यायचा नाही, कारण त्याने चिकट होतो, एकदमच कडक होईल. तर आपल्याला नॉर्मल रेग्युलर असा गूळ वापरायचा आहे. तर मी इथे दोन वाटा गूळ घेतलेला आहे आणि त्याचे मी तुकडे केलेले, कारण थोडंसं कट करून घेतलेलं, कारण त्याला वितळायला हा वेळ लागणार नाही आणि गूळही अख्खा राहणार नाही, म्हणून त्याचे मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहे इथे. आता आपला गॅस आपण बंद करून घेऊया. वीस मिनिटात आपला कुकर झाला असेल. आता पाच दहा मिनिटांनी आपण याला थंड व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एका साईडला कढईमध्ये तूप टाकून खोबरे आणि बदाम फ्राय करून घेऊयात. तोपर्यंत आपलं कुकरही व्यवस्थित थंड होऊन जाईल. तुमच्याकडे जे कोणतं घरातलं तूप असेल किंवा गाईचं तूप असेल ते तूप तुम्ही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता, पण तुपाने चव थोडी चांगली येते म्हणून मी इथे तूप घेतलेलं आहे. इथे तूप छान असं गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकूया.
शक्यतो कमी गॅस ठेवायचा आणि ब्राऊन होईपर्यंत, थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचे. इथे छान आपले असे लाल झालेले आहे खोबरं. खोबरं आपण काढून घेऊया आणि याच तुपामध्ये आता आपल्याला बदामचे तुकडे परतून घ्यायचे. इथे आपण काढून घेऊया. आपला कुकर पण छान इथे थंड झालेला आहे. बघा एकदम छान अशी व्यवस्थित आपली इथे लापशी शिजलेली आहे. जेवढं बरोबर माप घेतलं ना तर व्यवस्थित ती छान अशी शिजते, पाणी पण राहिलेलं नाही त्याच्यात. आणि बघा तुम्हाला दिसेल छान अशी इथे फुगलेली आहे आणि शिजली व्यवस्थित आहे. आता आपण याला असंच तुपामध्ये परतून घेऊया चांगलं. या तुपामध्येच आपण आता लापशी चांगली परतून घेऊया, म्हणजे तुपाचा फ्लेवर त्यामध्ये उतरेल. छान अशी आता आपण तुपामध्ये त्याला परतून घेऊया. तूप थोडंसं जास्त टाकायचं, तुपाने चव पण छान येते. यामध्ये साधारण मी अजून एक चमचा तूप टाकते. व्यवस्थित छान असं आपण परतून घेऊया. छान असे आपण इथे आता परतून घेतलं आहे. आता आपण यामध्ये थोडेसे गूळ मिक्स करूया. काळा गूळ असेल तर अजून चांगलं, आणि जो कोणता गूळ असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. साखरही वापर वापरू शकता, असं काही नाही की गुळच वापरला पाहिजे, पण गुळाची चव थोडी चांगली आहे आणि उष्णतेसाठी गूळ हा पौष्टिक आहे म्हणून मी इथे गूळ वापरला आणि शक्यतो लापशीला गूळच वापरायचा. गुळाने पाणी सुटतं आणि लापशी त्यामध्ये छान अशी व्यवस्थित शिजून निघते. परत त्यातला पूर्ण त्या गुळातला अर्क त्या लापशीमध्ये उतरतो. छान अशी लापशीचा पाक तयार होऊन व्यवस्थित अशी लापशी तयार होते. यामध्येच आपण आता आपलं जे काही आपण फ्राय केलं होतं तुपामध्ये खोबरं, बदाम, तुम्हाला याच्यामध्ये मनुके ॲड करायचे असेल तर तुम्ही मनुके यामध्ये ॲड करू शकता. छान आता याला आपण जरा वेळ कमी गॅसवरती शिजू देऊया, कारण याला आता थोडंसं पाणी सुटतं तर ते पाणी आटलं पाहिजे आणि कमीच गॅस ठेवायचा म्हणजे जळणार नाही याची काळजी घ्यायची. छान असं याला साधारण पाच मिनिट आपण परतून घेऊया. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. इथे छान अशी आपली लापशी तयार झालेली आहे आणि एकदम सुगंध असा सुंदर सुटलेला आहे. तूप, बदाम आणि खोबरं गुळाचा एकदम छान अशी आपली लापशी इथे तयार झालेली आहे. बघा तुम्हाला दिसत असेल. आता आपण हीच लापशी पहिला नैवेद्य हा आपल्या देवांसाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.